विदर्भातच नव्हे तर संपूर्ण जगभरात ओळखल्या जाणाऱ्या सुप्रसिद्ध गायिका म्हणजेच वैशाली माडे यांची राष्ट्रीय काँग्रेस पार्टी चित्रपट व सांस्कृतिक विभाग विदर्भ अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच आपल्या अमरावतीचे सुपरिचित असलेले JH film प्रोडक्शनचे संपादक हेमंत थोरात यांची राष्ट्रीय काँग्रेस पार्टी शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. हेमंत थोरात, ज्योती थोरात यांच्या हस्ते कार्यक्रम संपूर्ण पार पडला आहे. सदर कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे शरद तसरे, संगीता ठाकरे, वैशाली माडे, तेजस्वी बारबदे, राजेंद्र महल्ले, हेमंत थोरात, प्रीती वानखडे, इरफान शेख, अतुल घुले, ज्योती थोरात, बबलू गायकवाड, शीतल बावणे, स्नेहल सुने, श्रुती गायकवाड, प्रीती सोनटक्के, सपना बटुले, अंकुश आठवले, ऋषी भालेराव, ऋषल निरगुडे, राहुल धुळे, भारत वानखडे, जुनेद खान, सलोनी कापसे, विक्की इंगळे, अक्षय खल्लारकर, सुमित जगताप आदी उपस्थित होते.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. ए लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी मेरे दारी होई कैसे सज धज देखो मेरे पिया की सावरी जिया से बावरी, मेरे अंगना में देखो आज खिला है चांद. के बाजे दोनों जम जम झमक जा, तो नाच मन छम छम छमक जा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.